नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार सव्वीस या वर्षाचं वार्षिक राशी भविष्य पाहणार आहोत. यात आपण करिअर, व्यवसाय, आर्थिक, धन, प्रेम व परिवार, आरोग्य, शुभ रंग, शुभ अंक आणि उपाय या प्रत्येक विभागाबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मंडळी, उशीर न करता जाणून घेऊया दोन हजार सव्वीस या वर्षीचं वार्षिक राशी भविष्य. आणि रास आहे सिंह. दोन हजार सव्वीस हे वर्ष सिंह राशीसाठी करिअरमध्ये तेज, प्रगती आणि नेतृत्व मिळवून देणारे ठरेल. तुमची नैसर्गिक नेतृत्व गुण, आत्मविश्वास आणि धडाडीमुळे कार्यक्षेत्रात तुमचे वर्चस्व वर्षभर टिकेल. वर्षाच्या सुरुवातीला काही अडथळ्यांचा सामना करावा लागेल. विशेषतः वरिष्ठांसोबत मतभेद किंवा एखाद्या प्रोजेक्टच्या विलंबामुळे तुम्हाला थोडाफार ताण जाणवू शकतो. मात्र मार्चनंतर परिस्थिती पूर्णपणे तुमच्या बाजूने फिरू लागेल. मोठे प्रोजेक्ट, महत्त्वाच्या जबाबदाऱ्या आणि तुमच्यावर ठेवलेला विश्वास वाढेल. सरकारी क्षेत्रात व्यवस्थापन, media, army, police, I T, कला, नाटक, चित्रपट, स्पोर्ट्स ॲडमिनिस्ट्रेशन आणि उद्योजकीय भूमिकांमध्ये असणाऱ्यांना विशेष लाभ होईल. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्यांना मे सप्टेंबर दरम्यान उत्तम संधी मिळतील. वर्षाच्या शेवटी पदोन्नती, वेतनवाढ किंवा प्रतिष्ठेचे काम मिळण्याचे प्रबळ संकेत आहेत. तुमची प्रतिष्ठा, नाव आणि ओळख वाढण्याचे हे वर्ष असेल. व्यवसाय करणाऱ्या सिंह राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार सव्वीस हे वाढ, विस्तार, मोठे व्यवहार आणि ओळख वाढवणारे वर्ष आहे. वर्षाची सुरुवात नियोजन आणि जुने प्रश्न सोडवण्यावर केंद्रित असेल. एप्रिल जूनपासून व्यापारात अचानक वेग येईल. तुम्ही एखादे नवीन उत्पादन, नवीन योजना, नवीन शाखा किंवा डिजिटल विस्ताराचा विचार करत असाल तर हा काळ अत्यंत शुभ आहे. मोठ्या कंपन्यांसोबत करार, मोठे टेंडर किंवा परदेशी बाजारात प्रवेश याचे संकेत दिसतात. व्यवसायातील गुंतवणूक जपून आणि विचारपूर्वक करा. भागीदारीत असलेल्या लोकांनी पारदर्शकता राखणे विशेष आवश्यक आहे. Marketing, construction, hotel, decoration, consultancy, jewellery, travel आणि मनोरंजन क्षेत्रात असलेल्या व्यक्तींना मोठा फायदा मिळेल. वर्षाच्या शेवटच्या महिन्यात एखादा मोठा व्यवहार लाभदायक ठरेल. एकूणच व्यवसायात प्रतिष्ठा, नफा आणि स्थिरता यांचे सुंदर संतुलन आपल्याला दिसणार आहे. दोन हजार सव्वीसमध्ये सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आर्थिक स्थिती एकूणच मजबूत, पण काही महिन्यात खर्च वाढवणारी राहील. वर्षाच्या सुरुवातीला घर दुरुस्ती, वाहन किंवा मुलांसाठी खर्च वाढू शकतो. एप्रिलनंतर धनप्रवाह सुधारेल. व्यवसायातून नफा, इन्सेंटिव्ह, बोनस किंवा अडकलेली रक्कम मिळण्याची शक्यता आहे. वर्षाच्या मध्यात स्थावर मालमत्तेत गुंतवणुकीची विशेष संधी प्राप्त होऊ शकते. तसेच सोनं, चांदी आणि दीर्घकालीन गुंतवणुकीत फायदा दिसेल. मात्र शेअर मार्केट किंवा क्रिप्टोमध्ये जास्त जोखीम घेणे टाळावे. कर्ज फेडण्याकडे लक्ष द्या, विशेषतः ऑगस्टपूर्वी. वर्षाच्या शेवटच्या तिमाहीत आर्थिक लाभ, वारसा, किंवा अतिरिक्त उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे. एकूणच योग्य नियोजन केल्यास दोन हजार सव्वीस हे वर्ष आर्थिक सुबत्ता आणि स्थैर्य देणारे ठरणार आहे. प्रेमसंबंध आणि कुटुंबाच्या बाबतीत दोन हजार सव्वीस हे वर्ष सिंह राशीसाठी अत्यंत समाधानकारक आणि आनंददायी आहे. नात्यातील गोडवा, संवाद आणि विश्वास वाढेल. प्रेमसंबंधात असणाऱ्यांना वर्षाच्या सुरुवातीला काही गैरसमज संभवतात, पण मार्चनंतर प्रेम अधिक दृढ होईल. एप्रिल ऑगस्ट हा काळ रिलेशनशिप पुढील टप्प्यावर नेण्यासाठी शुभ आहे. सिंगल असणाऱ्यांना अचानक कोणीतरी आकर्षक व्यक्ती भेटू शकते. विवाहित व्यक्तींना पती पत्नीमधील समजूतदारपणा आणि प्रेम वाढेल. कुटुंबात उत्सव, पूजन किंवा नवीन सदस्य आगमनाचे संकेत दिसतात. पालकांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल, पण घरातील वातावरण शांत आणि आनंदी राहील. भावंडांशी प्रेम वाढेल आणि घरात नवे कार्य पूर्ण करण्याचे योग दिसतात. मुलांच्या शिक्षणात किंवा करिअरमध्ये मोठी प्रगती संभवते. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष आरोग्याच्या दृष्टीने मिश्र परिणाम देणारे राहील. वर्षाच्या सुरुवातीला थोडा थकवा, डोकेदुखी, पचनासंदर्भातील समस्या जाणवू शकतात. कार्यभार वाढल्यामुळे मानसिक तणावही वाढण्याची शक्यता आहे. एप्रिलनंतर आरोग्यात सुधारणा होईल. व्यायाम, ध्यान आणि योग यांचा नियमित सराव केल्यास ऊर्जा वाढेल आणि तणाव कमी होईल. वर्षाच्या मध्यात प्रवासामुळे थकवा जाणवू शकतो. सांधेदुखी असणाऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी. जुलै ऑगस्टमध्ये ऋतुबदलामुळे सर्दी खोकल्याचा त्रास होऊ शकतो. वर्षाच्या शेवटच्या तिमाहीत आरोग्य उत्तम राहील. एकूणच जीवनशैलीत बदल आणि संतुलित आहार आवश्यक आहे. शुभ रंग आहे सुवर्ण, नारंगी किंवा गडद पिवळा आणि शुभ अंक आहे एक, चार आणि दहा. उपाय आहे रविवारच्या दिवशी सूर्याला अर्घ्य द्या, म्हणजे जल अर्पण करा आणि तांब्याची वस्तू तुम्ही वापरू शकता आणि आदित्य हृदय स्तोत्राचे पठण जरूर करा. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.